नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत एकदम चवदार आणि झणझणीत अशी काळ्या मसाल्यातली शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी. तर ही भाजी आपण 3 ते 4 जणांना व्यवस्थित पुरेल एवढी बनवणार आहोत. तर सर्वात आधी शेंगा स्वच्छ धुवून घ्यायच्या, त्यानंतर आपण अशा पद्धतीने लांब लांब कट करून घेणार आहोत. सगळ्या शेंगा कट करून झाल्याच्या नंतर याला आपण आधी शिजवून घेणार आहोत. शेंगा शिजण्यासाठी यामध्ये मी 1.5 ग्लास पाणी टाकणार आहे किंवा मग शेंगा व्यवस्थित पाण्यामध्ये बुडतील एवढं पाणी टाकायचे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ टाकून याला एक उकळी आली की मध्यम आचेवरती याला आपण 5 ते 6 मिनिटं झाकण लावून शिजवून घेणार आहोत. शेंगा शिजतायत तोपर्यंत एक वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी पाव कप भाजलेले सुकं खोबरं, त्याचबरोबर एक मोठा चमचा भाजलेली हरभरा डाळ, भाजलेले एक मोठा चमचा भरून तीळ, अद्रक आणि लसूण टाकायचे, त्याचबरोबर कोथिंबीर, एक मध्यम आकाराचा भाजलेला कांदा. आता यामध्येच आपल्याला 2 मोठे चमचे किंवा एक मूठ भरून भाजलेले शेंगदाणेही टाकायचे. आता हे एकदम छान बारीक वाटलं जावं म्हणून मी यामध्ये पाव कप पाणी टाकून याला मिक्सरला एकदम बारीक पेस्ट होईपर्यंत फिरवून घेतलेलं आहे. तर इथे आपलं वाटण बनवून तयार झालेलं आहे. शेंगालाही आपण 5 ते 6 मिनिटं मध्यम आचेवरती झाकण लावून शिजवून घेतलेलं आहे. शेंगा व्यवस्थित शिजल्या गेल्या आहेत. आता फोडणीसाठी कढाईमध्ये 2 मोठे चमचे तेल टाकायचे. फोडणीसाठी अगदी कमी तेलाचा वापर केला तरीही या भाजीला छान तर्री येते, कारण यामध्ये आपण सुकं खोबरं, तीळ आणि शेंगदाण्याचा वापर केलेला आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपण एक मोठी लसणाची पाकळी एकदम बारीक कट करून टाकलेली आहे. त्याचा कच्चेपणा गेला की आपण जे बनवून घेतलेलं वाटण आहे ते टाकून घ्यायचे. आता हे वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. यातलं बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे आणि साईडला तेल सुटलेलं आहे. आणखीन याला आपण मध्यम आचेवरती एखाद मिनिट परतून घेणार आहोत, जेणेकरून भाजीला एकदम खमंग अशी टेस्ट येते. तर याला आपण छान परतून घेतलेलं आहे. आता मी यामध्ये टाकणार आहे चिमूटभर हळद आणि एक मोठा चमचा भरून काळं तिखट. तर तुमच्याकडे जो कुठला घरगुती मसाला असेल तो तुम्ही यामध्ये टाकू शकता. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि मध्यम आचेवरती एखाद मिनिट हा मसाला शिजवून घेणार आहोत. तर याला आपण मध्यम आचेवरती एखाद मिनिट छान शिजवून घेतलंय. आता याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण जे शिजवून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा आणि त्याचं पाणी आहे ते यामध्ये टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर यामध्ये आपण आणखीन अर्धा ग्लास पाणी टाकणार आहोत. तर तुम्हाला याची कन्सिस्टन्सी थोडीशी पातळ किंवा मग ही भाजी तुम्हाला स्पेशली भाकरीसोबत सर्व करायची असेल तर यामध्ये तुम्ही आणखीन अर्धा ते 1 ग्लास पाणी वाढवू शकता. पाणी टाकल्याच्या नंतर यामध्ये थोडंसं मीठ टाकायचे. तर मीठ आपण आधी शेंगा शिजतानाही टाकलेलं होतं, तर थोडंसं हिशोबानेच टाकायचे. याला व्यवस्थित मिक्स करायचे आणि एक छान उकळी आली की गॅसची फ्लेम लो टू मीडियम करून याला आपण 8 ते 10 मिनिटं छान कडवून घेणार आहोत. 8 ते 10 मिनिटे झालेली आहेत आणि इथे आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवून तयार झालेली आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये एकदम बारीक कट केलेली थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि एकदम गरमागरम ही शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी आपण चपातीसोबत सर्व करणार आहोत, कारण याची कन्सिस्टन्सी आपण थोडीशी दाटसर ठेवलेली आहे. हवं तर तुम्ही याला बाजरी किंवा ज्वारीच्या भाकरीसोबतही सर्व करू शकता. तर अशा पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी तुम्हीही नक्की बनवून बघा. आणि नेहमीप्रमाणेच तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Meals Marathila subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर तुम्ही हा रेसिपी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.